नाशिक शहरामध्ये दिवसेंदिवस सायबर गुन्हेगारीमध्ये वाढ होत आहे. जानेवारी ते सप्टेंबरमध्ये नाशिक शहरामध्ये सत्तरहून अधिक गुन्हे दाखल झालेले आहेत नाशिक सायबर पोलीस ठाण्याकडे. या सत्तावीस गुन्ह्यांमध्ये तब्बल त्रेचाळीस कोटींहून अधिक रक्कम सायबर चोरट्यांनी लंपास केली आहे. तर सायबर गुन्हे कोणते कोणते दाखल झाले आहेत याबाबत जाणून घेऊया वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांच्याकडून. सर नमस्कार, काय सांगताल?
मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे, सायबर पोलीस ठाणे. आजकाल सायबरच्या संदर्भातील गुन्ह्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. त्यामध्ये सर्वात प्रथम आहे की share market tray trading. व्यक्तीला एखाद्या व्यक्तीला शेअर त्याच्या व्हॉट्सअपवर लिंक येऊन त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर एखादा नामवंत कंपनीच्या बनावट नाव धारण केलेल्या कंपन्यांचे पोर्टल ओपन होतात. कोटक प्रो, सिप को कोटक अशा अशा प्रकारचे पोर्टल तयार होतात आणि त्यामध्ये ते I P O दाखवले जातात वेगवेगळ्या मो नामांकित कंपन्यांचे आणि I P ओच्या खरेदीच्या नावावर लोकांना पैसे भरण्यासाठी स सांगितलं जातं आणि शेवटी एकालाही एकही I P O भेटत नाही, त्याप्रमाणे पैसे देखील परत भेटत नाही. अशा प्रकारचे अठ्ठावीस गुन्हे आमच्याकडे दाखल झालेले आहेत आणि त्यामध्ये बावीस कोटी रुपयांची फसवणूक झालेली आहे. त्यानंतर डिजिटल अरेस्टचा प्रकार देखील आमच्या मोठ्या प्रमाणावर चालू आहे. एखाद्या व्यक्तीला फोन येऊन व्हॉट्सअप कॉल येतो किंवा स्काईपवर कॉल येऊन तुमचं नाव ड्रग ट्रॅफिकिंग किंवा दहशतवादी संघटना यामध्ये वापरलेलं आहे, तुमचं कार्ड वापरलेलं आहे असं सांगून धमकावलं जातं. त्याला डिजिटल अरेस्ट, त्याला आयसोलेट होण्याकरता, त्याला स्वतंत्र कोणाशी न भेटण्याकरता धमकावलं जातं आणि शेवटी एन ओ सी देण्याकरता, त्या केसमधून नाव काढण्याकरता त्याच्या खात्यात असलेली सर्व रक्कम ट्रान्सफर करण्याकरता सांगितलं जातं. तर अशा प्रकाराला कोणीही घाबरण्याचं कारण नाही, कारण डिजिटल अरेस्ट हा कुठल्याही कायद्यात न बसणारा प्रकार आहे. डिजिटल अरेस्ट कधीही कोणाला केव्हाही होऊ शकत नाही. त्याप्रमाणे इतर देखील क्रिप्टोकरन्सीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी ओ एल एक्समध्ये सामान विकायचं आहे, त्यासाठी तुम्हाला काहीतरी सामान दाखवलं जातं, स्वस्त किंमत दाखवली जाते, पैसे भरायला सांगितले जातात आणि फसवणूक होते. त्याचप्रमाणे महावितरणचे तुमचे रात्री लाईट बंद क वीज कनेक्शन कट करणार जाणार आहे असं करून लिंक पाठवली जाते, त्यामध्ये देखील फसवणूक होते. त्याचप्रमाणे तुम्हाला घरबसल्या काम अशा सांगून तुम्हाला घरी बसल्याकरता काम काहीतरी दिलं जातं, ते काम मिळवण्याकरता, काम घेण्याकरता आधी दोन हजार भरा, पाच हजार भरा, दहा हजार भरा आणि कुठलं तरी अवघड काम दिलं जातं, ते दहा वीस हजारही परत भेटत नाहीत आणि काम केलेले त्याचेही पैसे परत भेटत नाहीत. डाटा चोरी, कंपनी कंपनीचा डाटा चोरी होतो. त्याचप्रमाणे हरवलेल्या मोबाईलचा वापर, मोबाईल त्याचे गुन्हे देखील आता फार वाढत चाललेले आहेत. त्याचप्रमाणे सोशल मीडियावर काही भांडणं झाले तर त्यामध्ये त्याचे न्यूड फोटो किंवा मॉर्फ केलेले फोटो पाठवण्याचे प्रकार खूप वाढलेले आहेत. त्याच्यामुळे माझे सर्वांना आव्हान राहील की व्हॉट्सअप इंटरनेटवर दिसणाऱ्या कोणत्याही आमिषाला बळी पडू नका, ते सर्व खोटं असतं. त्यामध्ये तुम्ही फिजिकली त्या बँकेमध्ये जाऊन तिथल्या एजंटशी भेटून आणि त्यानंतरच तुम्ही शेअर ट्रेडिंग किंवा असे प्रकार तुम्ही गुंतवणुकीचे प्रकार करावेत. त्याचप्रमाणे सेक्स्टॉर्शनचा एक प्रकार मागे दिसून आलेला आहे. तुम्हाला व्हॉट्सअप कॉल येतो, त्या कॉलवर एखादी महिला असते, ती महिला स्वतःचे कपडे उतरते आणि ते तुम्ही पाहताना तो व्हिडिओ रेकॉर्ड केला जातो आणि तो व्हिडिओची क्लिप तुम्हाला पाठवून ही तुमच्या नातेवाईकांना पाठवली जाईल असे धमकावून पैसे त्याच्याकडून वसूल केले जातात. त्याच्यामुळे माझी नागरिकांना विनंती आहे की कोणीही कसलीही धमकी दिली तरी कोणाच्या खात्यात पैसे वर्ग करू नका, धमकावणीला कोणा घाबरू नका. आणि तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी संशय वाटेल, ज्या ज्या ठिकाणी चुकीने पैसे गेले किंवा फ्रॉड पैसे गेले, सायबरच्या सा केंद्र शासनाने आयोजित केलेल्या, केंद्र शासनाने निर्माण केलेल्या वन नाईन थ्री झिरो या क्रमांकावर आपली तक्रार तात्काळ नोंदवा. वन नाईन थ्री झिरो यावर आपली तक्रार नोंदवल्या नोंदवल्यास तुमचे पैसे जिथे ज्या बँकेत ट्रान्सफर केले असतील तिथेच ते फ्रीज केले जातात. त्याच्यामुळे तुमचे पैसे परत मिळण्याची शक्यता वाढते. त्यामुळे सायबरवरून कुणीही तुम्हाला धमकी दिली मोबाईलवरून तर तुम्ही घाबरून जाण्याचं कारण नाही. वन नाईन थ्री झिरोवर कॉन्टॅक्ट करा किंवा सायबर पोलीस स्टेशनला संपर्क करा. धन्यवाद.
सर, सायबर चोरट्यांबद्दल काय सांगताल? हे कुठले असतात सायबर चोरटे?
सायबर टो चोरटे हे एक दुसरे काम एक एक दोघांचं काम नाही, ते पूर्ण पथक काम करत असतं. तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज पाठवणारे वेगळे असतात, तुम्हाला पोर्टल उपलब्ध करून देणारे वेगळे असतात, तुमचे बँक होल्डर्स वेगळे असतात आणि या सर्वांचं समन्वय करणारा वेगळाच व्यक्ती बसलेला असतो. त्याच्यामुळे हे सायबर चोरटे आपल्याला लवकर सापडून येत नाहीत. हे बँक होल्डर्स वगैरे इतर लोक मिळून येतात.
ऑनलाईन फसवणूक टाळण्यासाठी नागरिकांनी सायबर पोलिसांशी तात्काळ संपर्क साधावा, त्यामुळे आपली होणारी आर्थिक फसवणूक टळेल. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह सुशांत किरवे, नाशिक.